नमस्कार, Pramila's Life या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अगदी झटकन असा पौष्टिक नाश्ता. तर त्यासाठी पाहिजे असणारे साहित्य बघा. मी या ठिकाणी एक वाटी मूग घेतलेले आहे, मोड आलेले मूग. त्याचबरोबर बेसन पीठ घेतलेलं आहे, एक ते दोन चमचे, जास्त नाही घेतलेलं. त्याचबरोबर टोमॅटो आहे, शिमला मिरची आहे, गाजर आहे, एक दोन पाकळ्या लसणाच्या आहे, चार मिरच्या, त्याचबरोबर कांदा आहे अर्धी वाटी आणि चवीनुसार मीठ. तर चला सर्वप्रथम आपण मूग त्याचबरोबर बेसन पीठ छानपैकी मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. पीठ मिक्स झालं पाहिजे. पीठ ऑलरेडी बारीक म्हणजे दळलेलं आहे, परंतु ते चांगलं त्याच्या गेठोळ्या राहू नये म्हणून आपण या ठिकाणी मिक्सरमध्ये त्याला पण फिरवून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण या ठिकाणी आपले एक वाटी मूग त्याचबरोबर बेसन पीठ हे छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्या चार हिरव्या मिरच्या आणि दोन चार लसणाच्या पाकळ्या. तर चला आता हे छानपैकी आपण बारीक करून घेऊ पाणी टाकून. तर तुम्ही बघू शकाल या ठिकाणी आपले मूग त्याचबरोबर बेसन पीठ छानपैकी मिक्स करून झालेलं आहे आणि वाटून पण झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेऊया चवीनुसार मीठ, त्याचबरोबर कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च, त्याचबरोबर गाजर आणि कोथिंबीर. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच त्याचे uttapa आपण या ठिकाणी पौष्टिक खूप ते बनवणार आहोत. तर असे मिक्स करून घ्यायचं आहे सर्व मिश्रण छानपैकी. बघू शकाल खूप कलरफुल आपलं मिश्रण या ठिकाणी रेडी आहे. तर चला आता आपण त्याचे उत्तप्पे रेडी करू. तर मी आपला पौष्टिक असा uttapa तयार करण्यासाठी एक तवा घेतलेला आहे. आता त्यावरती थोडंसं तेल घालून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपलं जे मिश्रण तयार केलेलं आहे uttapa तयार करण्यासाठी ते या ठिकाणी घालून घेणार आहोत. अशा प्रकारे.
आणि आता या याच्यावरती आपण झाकण ठेवून दोन मिनिट त्याला अशी वाफ देणार आहोत. तर मी झाकण काढलेले आहे आणि आपली उत्तप्पेची एक साईड भाजलेली आहे. आता त्याला पलटून घेऊ. बघू शकाल खूप छान असा uttapa आपला या ठिकाणी रेडी होत आहे. आता खालची पण साईड भाजली की आपण त्याचा आस्वाद घेणार आहोत. तर आपल्या दोनही साईड या ठिकाणी आपल्या उत्तप्प्याच्या भाजलेला आहे आणि आपला या ठिकाणी uttapa तयार आहे. बघू शकाल खूप छान असा कलरफुल uttapa या ठिकाणी झालेला आहे. तर तयार आहे खूप हटके पद्धतीनं पौष्टिक असा uttapa. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की त्याला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.